राम राम मित्रांनो आणि सगळ्यांना शुभ सकाळ. नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे पहा, आता गाडी बैल झुपली आहे. आता निघालो शेतात आलो आहे, पण आता इथून गवत टाकलं थोडंफार दुपारीला बैलाला. एक कडब्याची एक पिंडी घेतली, आऊत ते टाकायचं. आज काढायची सरकी राहिलेली आपली. तर चला, आज ट्रॅक्टर पण येणार आहे बाकीची सरकी काही काढायला. तर चला, दाखवतो तिकडं खाली गेल्यावर. तर चला मित्रांनो, हे पाहिजे आलो आता. आऊत टाकलंय गळ्यामध्ये. हो पहा. तर चालू करायची ही सरकी काढायला. मागच्या वेळेस ते दवाखान्याच्या त्याच्या कारणामुळं राहिली होती सरकी काढायची, तर आज केली चालू. तर चला, एवढी काढायची आज. आलेत पोरं पण, दाखवतो नंतर पोरं बी आलेले. हे पहा मित्रांनो, कृष्णा आणि रुद्र आलेत, ते उपटी ते चिमट्यानी. हे पहा कसा उपटीतोय कृष्णा. इकडं रुद्र आहे. हे पहा, एवढी सरकी राहिली. इथून ते पुढं बैल दिसते तिथपर्यंत, त्या मोठ्या झाडापर्यंत. तिथून खाली उपटलेली, इथंच राहिली फक्त उपटायची, एवढी होती आज. चला, 10 ते 11 वाजेपर्यंतच उपटायची. तिथून पुढं लय ऊन लागत आहे, त्याच्यामुळं बंद करायची, डायरेक्ट 4ला चालू करायची. चला, इथून पुढं दाखवतो पुढचं काय काय. एक दिवसभराची पूर्ण शूटिंग घेणार आहेत. हे पहा मित्रांनो, दुपारी लावत सोडले आता. इकडे एक सरकी काढायला ट्रॅक्टर आले, त्याच्यामुळे इकडं आलतो. आता हे ट्रॅक्टर सरकी काढतो. हे पहा मित्रांनो, हे असे ढिगलं पडत आहेत मस्त. आणि इकडे एवढी काढायची राहिली. हे पहा मित्रांनो, इतकी काढायची झाली, आता थोडीशी राहिली. इथं आंबा लावलेला. हे पहा आंबा चांगला मोठा झाला.
एवढी राहिली, कडी कडीची राहिली इकडं. चला, जातो जेवण करायला. हे पहा मित्रांनो, इथं किती रामफळं आलेली आहेत रामफळाच्या झाडाला. पाला कमी आणि रामफळं जास्त आहे त्याला. हे पहा, पूर्ण रामफळांनी असं गच्च भरलेलं झाड आहे. आता आम्ही नेणार काही काढून, खायला लय भारी लागते ते रामफळ. पराव काढायचे का रामफळ? छकाट आणलाय, आणलाय इकडे. तर काढू आता रामफळ आपण.
पाणी सुरू झालं, आकाश आले.
चला, इकडे चालू झालं का पाणी?
हे बंद करायचं.
राहून राहून. इकडे चालूच आहे ते. इकडे चालू करायचं वाटतं त्यांना. चला तर काढतो रामफळ. हे पहा, जवळून ते किती भारी वाटतंय रामफळ. आणि केवढे एक वर. हे पूर्ण रामफळाने गच्च भरलेलं झाड आहे. इथं पाय पाखरांनी खाल्लंय एक इथं.
मग त्याला पोपट खाते, पोपट.
खाल्लंय पाखरांनी. चला. हे बघा मित्रांनो, एवढे रामफळ आणले तर. चला मित्रांनो, चाललो आता घरी. घरी जायचा टाईम झाला. 1 वाजायचे, घरी जायच्या टायमाला. हे केसरचा आंबा आहे, पिकतोय का कसा बघायला घेतला, ट्राय करायला. पिकला तर मग पूर्ण काढून न्यायचे आंबे. 2-4 दिवसामध्ये पिकला तर जमन, मग नंतर सारेच काढून न्यायचे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा जा मित्रांनो, व्हिडिओ कसे काय येतात का काय होते, चुकतंय काय होतंय. चला.